Lokvrutta News. सातारा शहरात पिसाळलेल्या कुत्र्याकडून अनेक नागरिकांना चावा, विशेषतः यामध्ये सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचार घेतलेल्या नागरिकांची संख्या 28. याबाबत अधिक माहिती अशी की, मंगळवारी सुमारे 7.30 ते 8 वाजण्याच्या सुमारास मोती चौक परिसरात एक तपकिरी रंगाच्या कुत्र्याने अचानक नागरिकांचा चावा घेण्यास सुरुवात केली. ते पिसाळलेले असावे अशी नागरिकांना शंका आली. ते कुत्रे चावणाऱ्या तसेच दुचाकीवरून प्रवास करणाऱ्यांना देखील चावा घेऊ लागले. सुरुवातीला मोती चौक, नंतर हेच कुत्रे पुढे स्टेट बँक, नंतर मोती तळे, शुक्रवार पेठ असे करत कोटेश्वर कॉलनीपर्यंत करंजीकडे गेल्याची माहिती समजते. याबाबत नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून याची माहिती स्थानिक नागरिकांनी पालिका आरोग्य विभागाला दिली. नगरपालिका आरोग्य निरीक्षक प्रकाश राठोड यांनी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये प्रत्यक्ष जाऊन जखमी नागरिकांची भेट घेतली. त्यांनी या गंभीर घटनेची दखल घेतली असून याबाबत आपल्या सर्व कर्मचाऱ्यांना सूचना केल्या. सर्व मुकादम, भाग निरीक्षक यांना सतर्क केले. याबाबत कोणाला कुत्रे आढळल्यास तत्काळ संपर्क करण्याचे आवाहन त्यांनी केले. यासाठी पहाटेपासून आरोग्य विभाग शोध मोहीम करत असल्याचे त्यांनी सांगितले.